नमस्कार. मला सांगा, तुमचे वडील, तुमचे बाबा, तुमचे पप्पा, त्यांना आपण दादा म्हणतो, अण्णा म्हणतो, यांना कधीतरी तुम्ही रडताना बघितलंय का हो? का त्यांना रडण्याचा अधिकार नाहीये? त्यांच्याकडे भावना नाहीत? त्यांना मन नाहीये? त्यांना दुःख होत नसेल? त्यांना वेदना होत नसतील? त्यांना कधी कसलं टेन्शन नसेल का? सांगा बरं. पण हा जो बाप माणूस आहे, हा बाप माणूस आपल्याला कधीही रडताना दिसत नाही. अगदी शंभर टक्क्यांमधून दहा टक्के तुम्ही या पुरुषाला रडताना बघितलं असेल. आपल्याला आत्ताही एखादा मुलगा रडताना दिसला तरी आपण काय म्हणतो बघा, रडतोस काय मुलींसारखा, बायल्या कुठचा. हा शब्दप्रयोग होताना आपण सहज ऐकतो, सहज बोललं जातं. म्हणजे मुलांनी रडणं हे कमीपणाचं लक्षण समजलं जातं. ही एक भावना त्यामागची. आणि आपल्या घरातले जे वडील आहेत ते घराचं छप्पर. आई घर सांभाळते पण वडील घराचं छप्पर. याच वडिलांचं महत्त्व इतकं आहे की एखादा मोठा ॲक्सिडंट झाला की बाप रे, आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण आई ग म्हणतो. छोटीशी ठेच लागली की आई ग, आणि ॲक्सिडंट पाहिला की बाप रे. सहज ट्रेनमधून येताना जाताना किंवा भांडणामध्ये सुद्धा, गाडी काय तुझ्या बापाची आहे काय रे, ट्रेन काय तुझ्या बापाची आहे का, असं सहज उद्देशून म्हटलं जातं बापाला. म्हणजे जिकडे मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत तिकडे बाप. हे आपणच सिद्ध केलेलं आहे की बापाशिवाय आपल्या जगामध्ये, आपल्या लाईफमध्ये दुसऱ्या कोणाचंच महत्त्व नाही. असं असून सुद्धा हा बाप खूप वेळा कटकटी वाटतो, कंटाळवाणा वाटतो. का? कारण हा बाप आपल्याला घडवण्याचं काम करत असतो. आपल्याला पुन्हा पुन्हा हे सांगण्याचं काम करत असतो की मी जे आयुष्य जगलोय ते तुझ्या वाट्याला येऊ दे नको. तू तुझ्या आयुष्यासाठी, भविष्यासाठी खूप काही चांगलं कर. याच बाप माणसाचा आपण मनापासून आदर करूया, त्याच्या भावना समजून घेऊया आणि त्याचा रिस्पेक्ट करूया. Thank you.